नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतोय. मित्रो, प्रत्येकालाच आपल्यावर आणि आपल्या घरावर देवी लक्ष्मी प्रसन्न असावी असे वाटते. यासाठी देवी लक्ष्मीचे व्रत वैकल्य केली जातात. घरात सुख शांती नांदण्यासाठी अनेक प्रकारचे उपायही करण्यात येतात. घराच्या वास्तूबाबत वास्तुशास्त्रात काही नियम सांगण्यात आले आहेत. वास्तुशास्त्रात सांगितलेल्या नियमाप्रमाणे घराची वास्तू असल्यास घरातील नकारात्मकता दूर होऊन सकारात्मक परिणाम दिसू लागतात आणि पैशाच्या अडीअडचणीही दूर होतात. त्यामुळेच आज आम्ही तुम्हाला वास्तुशास्त्रात सांगितलेल्या अशा काही वस्तू सांगणार आहोत, ज्या घरात ठेवल्याने लक्ष्मी देवीची कृपा सदैव आपल्यावर राहील. कासव. मित्रो, शास्त्रानुसार घरात कासव ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते. खरं तर कासवाचा थेट संबंध भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीशी आहे. यामुळे घरात कासव ठेवणे शुभ मानले जाते. तुम्ही घराच्या उत्तर दिशेला धातूपासून तयार केलेले कासव ठेवू शकता. यामुळे पैशाची चणचण निर्माण होत नाही. नारळ. मित्रो, घरात नारळ ठेवल्याने पैशाच्या अडचणी दूर होतात, आर्थिक परिस्थिती सुधारते. असे म्हणतात की नारळात देवी लक्ष्मीचा वास असतो, त्यामुळे नारळ घरात ठेवायला हवे. या उपायामुळे प्रगतीचे मार्ग मोकळे होतात. शाळीग्राम. मित्रो, असे म्हणतात की शाळीग्रामची नित्य नियमाने पूजा केल्याने देवी लक्ष्मीची कृपा आपल्यावर राहते. यासाठी तुम्ही देवघरात शाळीग्राम ठेवून त्याची पूजा करू शकता. शंख. मित्रो, शंख देवीला अतिशय प्रिय आहे. असे म्हणतात की समुद्र मंथन जेव्हा झाले तेव्हा देवी लक्ष्मीसोबत शंखही बाहेर पडले होते. त्यामुळे अशी मान्यता आहे की जेथे शंख ठेवला जातो तेथे लक्ष्मीचा वास असतो. मोरपीस. मित्रो, तुम्ही देवघरात किंवा घरात मोरपीस ठेवू शकता. भगवान श्रीकृष्णाला मोरपीस अत्यंत प्रिय होती. भगवान श्रीकृष्णाला भगवान विष्णूचा अवतार मानले जाते. त्यामुळेच तुम्ही लक्ष्मीची कृपा आशीर्वाद राहण्यासाठी आपल्या घरात मोरपीस ठेवू शकता. पिरामिड. मित्रो, वास्तुशास्त्रानुसार पिरामिड घरात ठेवल्याने शुभ परिणाम मिळतात. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. तुम्ही आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी कोणत्याही धातूचा पिरामिड घरी ठेवू शकता. तर मित्र, ही होती लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी घरात कोणत्या वस्तू ठेवाव्यात याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.